प्रत्येक दहशतवादी हल्ला परतवून लावण्याची ताकद प्रत्येक नागरिकांमध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे राम मंदिर चौकात लोकहित मंचचा उपक्रम सांगली प्रतिनिधी हारून नालबंद सव्वीस अकराला मुंबईवर झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये अनेक जवान पोलीस अधिकारी शहीद झाले मात्र असे भ्याड हल्ले परतवून लावण्याची ताकद भारतातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शहीदांना आदरांजली वाहताना व्यक्त केली सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबई शहरावर लष्कर हे तोयबाच्या दहा दहशतवाद्यांनी समुद्रामार्गे येऊन हल्ला चढवला होता यामध्ये एकूण एकशे साठ भारतीय नागरिक मृत्यूमुखी पडले होते शिवाय यामध्ये एटीएस प्रमुख हेमंत करकरे अशोक कामटे विजय साळसकर तुकाराम ओंबळे संदीप उन्नी कृष्णन गजेंद्र सिंग शशांक शिंदे यांच्यासह एकूण अठरा जण शहीद झाले होते या सर्व शहीदांना लोखित मंचच्या वतीने आज सांगलीतील राम मंदिर चौकामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली आपल्या प्राणांची बाजी लावून प्रसंगी छातीवर गोळ्या झेलून शहीद झालेल्या या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे सांगलीश्वर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे ज्येष्ठ नागरिक बाबालाल जमादार माजी नगरसेवक आनंदराव परांजबे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते उत्तम कांबळे राष्ट्रवादी काँग्रेसचे शौर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे किरणराज कांबळे विजय आवळे अनिकेत यादव मिलिंद कांबळे प्रसाद पाटील संग्राम भोसले रितेश यमकर आदी मान्यवरांसह लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान प्रस्तावनेचे वाचनही करण्यात आले सांगली महानगर वार्ता न्यूज प्रतिनिधी हरुण नालबंद जाहिरातीसाठी संपर्क शहात्तर शहाण्णव बारा आमच्या ला, करा, करा मुंबईमध्ये जे सव्वीस अकरा शहीद झाले होते अधिकाऱ्यांचे लोकहित मंच दिन आम्ही दुसरं वर्ष साजरं करत आहोत आज पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकहित मंचावर दिन राम मंदिर चौक येथे आम्ही हो त्यांना आदरांजली घेतली सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस के साजरा केला होता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटनेचे संविधान सभेमध्ये स्वीकृती देण्यात आली तसेच आज सव्वी सव्वीस नोव्हेंबर रोजी मुंबई येथे दहशत हल्ला झालेला आहे तो दिवस शहीद म्हणून साजरा केला होतं या निमित्ताने दोन्ही गटाला मी स्वीत्या वंदन करतो सव्वीस अकरा या दिवशी मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता आणि हा भ्याड हल्ला परतवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेले शेकडो जिगरबाज पोलीस विभागात आणि सैन्य विभागात कार्यरत आहेत या सर्वांनी मुंबईवरचा हा भ्याड हल्ला परतवून लावला आणि दहशतवादाला प्रत्यक्ष पकडून त्याला शेवटी फाशी देण्यात आली आपल्या देशावर कोणी जर का असा भ्याड हल्ला केला आणि इथल्या नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इथला प्रत्येक भारतीय हा पेटून उठणार आहे आणि हा धाड हल्ला परतवण्याची ताकद प्रत्येकात आहे हे सव्वीस अकराने दाखवून दिलं आणि त्यामुळे आज, आज सांगली जिल्ह्यामध्ये मी आज या सर्व हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी आलेलो आहे यानुषय मी आपल्याला सर्वांना हेच सांगू इच्छितो की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि जे आपल्या पूर्वजाने आपल्याला हा दिलेला आहे हे जे संविधानामध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य एकता बंधुता हे अखंडपणे राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे जय हिंद